शिलाई काम करताय, तुमच्याकडे सुद्धा अशा पद्धतीचे छोटे मोठे तुकडे आहेत जे की शिल्लक उरलेत आणि तुम्ही फेकून द्यायचा विचार करताय, तर आत्ताच थांबा. यापासून आपण सुंदर अशा घरगुती डेकोरेशनच्या वस्तू बनवणार आहे ज्या की आपल्याला येणाऱ्या सणांसाठी उपयोगी पडणार आहे. तर इथं माझ्याकडे सुद्धा काही तुकडे पडले होते, ते मी 2 बाय 2 अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत आणि 2 मीटर लेस घेतलेली आहे. यापासून आपण सुंदर असं दरवाजासाठी हँगिंग बनवणार आहोत. तर इथं मी 2 मीटर लेस घेतली होती, त्याचे 2 तुकडे केले 1-1 मीटरचे आणि त्याला वरच्या बाजूला अशा पद्धतीने एक फोल्ड करून त्याला टीप मारून घेतलेले आहे, म्हणजे ते अडकवण्यासाठी उपयोग होईल. त्यानंतर आपण जे 2 बाय 2चे कपडे तुकडे करून घेतले होते त्याला अशा पद्धतीने त्रिकोणी कट करून घ्यायचे आहे आणि लेससोबत अटॅच करायचं आहे. अटॅच करताना डबल स्टिच करायचं आहे, जेणेकरून लटकन आहे ते इझिली निघणार नाही आणि व्यवस्थित सुंदर असं आपलं लटकन तयार होईल. बघा, हे सुंदर लटकन तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला वेगवेगळ्या कलरचे लटकन आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आणि शेवटी लटकनचा बंच म्हणजे 4-5 लटकन आहे ते एकत्र अटॅच करून त्याला थोडेसे मणी लावून आपण अशा पद्धतीने सुंदर खाली बंच तयार करू शकतो आणि लटकनला एक चांगला लुक देऊ शकतो. तर हे सुंदर असं लटकन उरलेल्या फॅब्रिकपासून मी बनवलेलं आहे, जे की मी फेकून देणार होते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं सुंदर हँगिंग आहे ते घरच्या घरी बनवू शकता आणि आपल्या घराला, आपल्या दरवाजाला एक चांगला लुक देऊ शकता, जो की आपल्या येणाऱ्या सणांसाठी आपलं घर सुंदर दिसण्यासाठी मदत होईल. तर अशाच पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा आणि असेच व्हिडिओज पाहत राहा. धन्यवाद.